तुकयाभक्त मधुसूदन लेखांक आठ पुणे जिल्हा सांस्कृतिक राजधानी या मुद्द्यावर बोलत असताना मला एका गोष्टीची आठवण होते. जुनी म्हण या ठिकाणी मला आठवते. पुणे तिथे काय उणे. वास्तविक पुणे म्हटलं की इथे आपोआप संत ज्ञानोबा आणि संत तुकोबा या दोन संतांची प्रकर्षाने आठवण होते. विशेषतः जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी या पावन परिसरात निर्माण केलेल्या संत साहित्याला अलौकिक स्थान आहे. महाराष्ट्राला लाभलेल्या या जगद्गुरू संत तुकोबांच्या अभंग गाथ्याला न्यूयॉर्कमधील लॉगमन प्रकाशनाने विश्व साहित्य कोशात स्थान दिले ही महाराष्ट्र व वारकऱ्यांसाठी गौरवान्वित गोष्ट आहे. डेव्हिड डॅम रॉश, सहयंदा जेन टायलस हे त्याचे प्रमुख संपादक आहेत. एकूण सहा खंड या संस्थेने प्रकाशित केले असून त्यामध्ये तिसऱ्या खंडात जगद्गुरू संत तुकोबांचे अभंग समाविष्ट केले आहेत. विश्व साहित्य कोशामध्ये संत तुकोबांची अभंगगाथा समाविष्ट होणे हे भारतासाठी भूषणास्पद आहे. सतराव्या शतकातील मराठी मनावर अधिराज्य करणारा मराठी साहित्यिक म्हणून संत तुकाराम महाराज यांचा विशेष उल्लेख या खंडात आहे. हेच आमुचे जगद्गुरू संत तुकोबाराय याच पुणे जिल्ह्यातील देहू या पुण्यभूमीतून अखिल जगताला मानवी जीवनाचा मूलमंत्र देतात. त्याची पदोपदी आपल्याला आठवण होते. संत तुकोबारायांचे जीवनचरित्र अभंग काव्याचे अभ्यासक दिलीप चित्रे त्यांचं मत मांडताना असं म्हणतात की तुकोबांची गाथा ही वाङ्मयीन महाकृती आहे. जरी ती मराठी असली तरी वैश्विक अशा विवेचनाने, निरूपणाने आणि विशेष संदर्भामुळे मानवाच्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या वैश्विक साहित्यापैकी हे एक अद्वितीय साहित्य आहे. कारण त्यांच्या भाषाशैलीचा प्रभाव हा इतर भाषेवरती इतका अलौकिक आहे की मानवतावादी आणि सर्व संस्कृतीचे जतन करणाऱ्या काव्याचा मूलभूत विचार हा जगद्गुरू संत तुकोबारायांच्या वाणीतून, भाषेतून आणि साहित्यातून दिसून येतो. एकंदर वैश्विक, सार्वभौम, मूलभूत असा विचार जगद्गुरू संत तुकोबारायांचा आहे. हे मला तुकया भक्त मधुसूदन महाराजांच्या सहवासात अनुभवावयास मिळाले व ते या ठिकाणी मलाही स्पष्ट करायचं आहे. ज्या तुकोबारायांचा जन्म पुणे जिल्ह्यात झाला त्या पुणे जिल्ह्याला एक संस्कृती आहे. शिक्षण, कला, साहित्य, नाट्य परंपरा अशी अनेक केंद्र या ठिकाणी आहेत. इति संकलन लेखन विजय दणाने.